नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, तुम्हाला एखाद्या जाळ्यात अडकवायचं असेल तर तुम्हाला आशेवर ठेवावं लागतं. नाही, होईल होईल अशी खुडी आशा लागली की तुम्ही कितीही नुकसान सोसत त्या आशावादाच्या मागे फरफटत जात असता. मला एक फार अगदी शाळकरी वयात कुठच्या तरी दिवाळी अंकात बघितलेलं एक व्यंगचित्र आठवतं. ते एक असा मरतुकडा घोडा आहे आणि तो टांगा ओढतोय आणि रेंगाळत रेंगाळत थकला भागला घोडा हा ते चालवतोय. आणि इतक्यात दुसरा तिसरा अशी तीन चित्रांची मालिका होती. त्या दुसऱ्या चित्रामध्ये त्या टांग्याच्या मागून एक ट्रक येतोय आणि त्या ट्रकमध्ये खूप सुकलेलं गवत आहे. आणि तिसऱ्या चित्रामध्ये तो ट्रक पुढे गेलेला आहे टांग्याला मागे टाकून, आणि ते गवत बघून घोडा बेदम धावायला लागतो, पण तो धावतोय तितका ट्रक पुढे जातोय, असं ते व्यंगचित्र होतं. पण आशावादाची नेमकी कल्पनाही तशी असते. आता तो किती जीवाच्या आकांताला घोडा धावला तरी तो जितका पुढे जाईल तितका ट्रक गवत घेऊन पुढे जाणार असतो. गाजर दाखवणं याचा अर्थ काय असतो याच्यावर एक चित्र मी व्यंगचित्र बघितलेलं आठवतो. तो घोड्यावर बसलेला माणूस आहे, त्याच्या हातात लांब एक काठी आहे, बांबू आहे आणि त्या बांबूला एक गाजर टांगलेलं आहे. आता घोडा जेवढा दौडेल तेवढं ते गाजर हे त्याच्यापासून लांबच राहणार आहे आणि याला गाजर दाखवणं म्हणतात. तसं खुळी आशा जी असते ती तुम्हाला व्यवहारी विचार करायला देत नाही आणि फरफटत घेऊन जाते. राजकारणात हा खेळ जबरदस्त चालू असतो. तुम्हाला तिकीट देणार, तुमच्याकडे बघतायत, साहेबांचं तुमच्याकडे लक्ष आहे, असे खेळवणारे बड्या नेत्यांचे दलाल ही अनेक राजकारणातल्या उत्साही होतकरू काय ते इच्छुक असतात, त्यांना हे नेते खेळवत ठेवतात, गाजर दाखवलेलं असतं. आणि मग ज्या दिवशी प्रत्यक्ष निवडणूक येते आणि कोणाला तरी एकाला तिकीट दिलं जातं तेव्हा मग ह्या सगळ्यांचा भ्रमनिरास होतो. पण तितका काळ, तितकी 1-2 वर्ष, 1.5 वर्ष, महिने या इच्छुकांना गाजर दाखवून खेळवलं जात असतं. आणि हे सगळं हे फक्त ज्यांची काय फार मोठी अपेक्षा आहे तिकीट मिळावं, मंत्रीपद मिळावं एवढ्यापुरतं नाही, अनेकांच्या बाबतीत असतं. सामान्य माणसं पण असतात ज्यांना एखादा नेता आवडत असतो, एखादा पक्ष आवडत असतो आणि मग तो पक्षच कसा जिंकणार आहे याची डिमडिम टिकणार वाजवणारे असतात, त्यांचं ऐकायला गर्दी होतात. उदाहरणार्थ मी आहे, मी भाजपचा काही अंशी समर्थक आहे आणि भाजप काय यशस्वी होतो त्याचं विश्लेषण करतो.
तर माझा ऐकायला भाजपला मानणाऱ्या लोकांची गर्दी होते. माझा अधिकाधिक श्रोता हा भाजपचा समर्थक आहे हे मी स्वीकारलेलं सत्य आहे. काही लोक शिव्या घालतात, ते भाजपचे विरोधक असतात. पण मुद्दा असा आहे की मी शक्य तितकं परखड आणि तटस्थ अलिप्त राहून राजकारणाचं विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यातही मी भाजपच्या बाजूला झुकलेला आहे हे लपत नाही. आणि तेवढ्यासाठी का होईना पण भाजपचे समर्थक हे भाऊ तोरसेकरला अगत्याने ऐकतात. आता त्याचं दुसरं एक कारण असं की अधिकाधिक वेळ मी बरोबर ठरतो, त्यामुळे भाऊ बोलला. अनेक विरोधकांचा तर असा भ्रम असतो की भाऊ बोलला म्हणूनच भाजप जिंकला, असं काही नसतं. मी पवारांच्या बाजूने बोललो म्हणून पवार जिंकणार नाही. पवारांचं जे राजकारण असेल, फडणवीसांचं जे असेल, त्या राजकारणाची फळं त्यांना मिळत असतात. भाऊमुळे काही होत नाही, वाईट हो किंवा बरं हो. हा, त्याचं विश्लेषण आम्ही करतो तेव्हा ते तेवढ्यापुरतं घ्यायचं असतं. आमच्या विरोधाने कोणी पडत नाही, आमच्या पाठराखणीमुळे कोणी यशस्वी होत नाही. हा, त्यांच्या चुका दाखवल्या, त्या जर त्यांनी सुधारल्या तर त्यांचा फायदा होऊ शकतो. सांगायचा हेतू असा की अशी आता सध्याचं एक प्रकरण जे जोरात चालू आहे की बाळासाहेबांची जी शिवसेना होती ती शिवसेना एकनाथ शिंदेना मिळूच कशी शकते? ठाकरे ब्रँड म्हणजे फक्त ठाकरे आणि शिवसेना म्हणजे ठाकरे ब्रँडचं प्रॉडक्ट आहे आणि त्यामुळे धनुष्यबाण निशाणी असो किंवा काय ते तुमची शिवसेना असो, ते एकनाथ शिंदेना मिळणं हाच अन्याय आहे. आता सुप्रीम कोर्ट असो, निवडणूक आयोग असो, विधानसभेचे अध्यक्ष असो, यांनी दिलेले निकाल तुम्हाला मान्य असतील, पण त्यांनी ते कायद्याच्या चौकटीत बसवलेलं आहे ना. आणि आता तर विधानसभा निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांनी जे 57 आमदार निवडून आणले त्यामुळे त्यांच्यावर शिक्कामोर्तब झालंय की मतदार, सामान्य मतदार, जनता कोर्ट झाला, त्यांनी सुद्धा एकनाथ शिंदेची शिवसेना ही खरी शिवसेना याच्यावर शिक्कामोर्तब केलंय. पण अजूनही तो जो वाद आहे की निवडणूक निशाणी आणि 40 आमदार म्हणून एकनाथ शिंदेना पक्ष दिला, हा जो काय आक्षेप आहे त्याचा विषय सुप्रीम कोर्टात पडलेला आहे आणि त्याचा निकाल लागायला सुनावणी वगैरे होणं आवश्यक आहे. पण ती सुनावणी झाली की त्याची तारीख आली की झाला, शिंदेचा पक्ष संपला, गेला, शिंदेचा कारभार आटोपला, असे एका मागून एक जे व्हिडिओ यायला लागतात ते उद्धव ठाकरे यांच्या समर्थकांना गाजर दाखवणं.
गाजर दाखवणं असतं. कारण ती केस काय आहे हे कोणालाही माहित नाही. त्या केसचा निकाल लागेल, उद्या सुनावणी होईल, त्यावेळेला विधिमंडळाच्या अध्यक्षांनी निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय चुकीचा आहे असं पण म्हटलं जाईल. पण म्हणून धनुष्यबाण निशाणी आणि शिवसेना हे पक्षाचं नाव हे परत उद्धव ठाकरेंकडे येण्याची शक्यता आहे का, तर ती बिलकुल नाहीये. अगदी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, निवडणूक आयोग यांचे ते ते निर्णय शिंदेना खरं ठरवण्याचे हे कोर्टाने चुकीचे ठरवले तरी आज घडीला जी परिस्थिती बदललेली आहे त्या बदललेल्या परिस्थितीमध्ये परत शिवसेना हे नाव आणि चिन्ह हे उद्धव ठाकरे यांच्याकडे यायची बिलकुल शक्यता नाही, कारण तो अधिकारच सुप्रीम कोर्टाला नाहीये. कारण ज्या काही निवडणुका व्हायच्या त्या होऊन गेलेल्या आहेत. आता याची तांत्रिक बाजू बघितली पाहिजे, तांत्रिक बाजू बघितली पाहिजे. 2005 मध्ये बिहार विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यामध्ये कुठल्याच पक्षाला किंवा कुठल्याही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं नाही. काँग्रेस आणि लालू प्रसाद आरजेडी यांना बहुमत मिळालं नव्हतं, पण दुसरीकडे नितीश कुमार आणि भाजप यांनाही बहुमत मिळालेलं नव्हतं. आणि त्यामुळे कोणाही बहुमताचा दावा करत नसल्यामुळे सरकार बनू शकत नव्हतं. आणि याला कारण होता तो लोकतांत्रिक लोकजनशक्ती पार्टी लोजपा, जी रामविलास पासवान यांची पार्टी होती आणि त्यांचे काहीतरी 28-30 वगैरे आमदार निवडून आलेले होते. ते अर्थातच भाजपबरोबर जाणं तेव्हा शक्य नव्हतं. आज तो पक्ष भाजपसोबत आहे. पासवान यांचा मुलगा केंद्रात मंत्री आहे आणि तो स्वतःला मोदींचा हनुमान म्हणवतो. प्रश्न असा आहे की तेव्हा 20 वर्षापूर्वी ते अशक्य होतं. पासवान यांनी एक भूमिका घेतली होती की लालू प्रसाद यांना पाठिंबा द्यायचा असेल, भाजपच्या विरोधात सरकार बनवायचं असेल तर लालू प्रसाद यादव यांनी आपली पत्नी राबडी देवी हिला मुख्यमंत्री करायचं नाही, त्याऐवजी बिहारला मुस्लिम मुख्यमंत्री द्यावा, आपल्या पक्षाचे 30 आमदार जे काय आहेत ते लालू प्रसाद यांच्या पाठिंब्याला उभे राहतील. आणि ही गोष्ट पासवान यांनी अडवून ठेवली होती आणि त्यामुळे जवळजवळ महिना दीड महिना उलटत आला, पण निवडून आलेल्या आमदारांना विधानसभेत बसायची संधी सुद्धा मिळाली नाही. आणि त्यामुळे कुचंबणा झालेले पासवान यांचे 25 पेक्षा अधिक आमदार यांनी नितीश कुमार यांच्याशी संपर्क साधला आणि आपण वेगळा गट करून तुमच्याबरोबर येतो. भाजप नितीश यांनी एकत्र येऊन लोजपच्या काय त्या 25 आमदारांना सोबत घेऊन बहुमताचा आकडा दाखवावा आणि बिहारमध्ये सरकार बनवावं असा सौदा झाला. आणि याची कुणकुण लागल्यानंतर बिहारचे राज्यपाल बूटा सिंग यांनी ताबडतोबीने राज्यपाल भवन जे होतं त्याच्या भोवती 144 कलम लावलं, तिथे कोणालाही यायला बंद करून टाकलं, तिथलं फॅक्स मशीन बंद केलं. अर्थात ते लालू प्रसाद यादव यांच्या इशाऱ्यावर झालं, कारण लालू प्रसाद तेव्हा रेल्वे मंत्री होते. आणि बूटा सिंग तडकाफडकी पाटणा सोडून दिल्लीला गेले. दिल्लीला बसून त्यांनी बिहारचा राज्यपाल म्हणून बिहारमध्ये कायदा व्यवस्था नाहीये आणि त्यामुळे सरकार बनवणं अशक्य आहे, सबब जी विधानसभा नवी निवडून आलेली आहे, जिची एक पण बैठक झालेली नाही, ती विधानसभा बरखास्त करावी अशी शिफारस केंद्रीय गृहमंत्री केंद्र सरकार यांना केली आणि रातोरात ती मान्य करून बिहारची एकही बैठक न झालेली नवी विधानसभा बरखास्त करण्यात आली. त्यानंतर त्याविरुद्ध विषय सुप्रीम कोर्टात गेला, पण विधानसभा बरखास्त झाली होती, त्यावर सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली नाही, त्यामुळे ती विधानसभा बरखास्त झाली. नंतर परत एकदा निवडणुका झाल्या, त्यामध्ये पासवान यांच्या पक्षाचं नुकसान झालं. भाजप आणि नितीश कुमार यांना काठावरचं बहुमत मिळालं, त्यांचं सरकार बनलं आणि तेव्हापासून आजपर्यंत 20 वर्ष नितीश कुमार सत्तेत बसलेले. हा विषय मी एवढ्यासाठी सांगितला की जवळजवळ 10-12 वर्षांनी सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी झाली आणि निकाल आला की जे काय राज्यपाल बुटा सिंग यांनी केलं ते संपूर्णपणे चुकीचं होतं, तसं त्यांनी करायलाच नको होतं, ती निवडणूक रद्द करायला नको होती, ती विधानसभा बरखास्त करायला नको होती, हा सगळा निकाल आला. पण तो सगळा निकाल आल्यामुळे ती विधानसभाच अस्तित्वात नव्हती ना, ती बरखास्त झाली. यापुढे असं काही करू नये एवढाच त्या निकालाचा फलश्रुती होती. राज्यपाल आपली मनमर्जी करून कुठची विधानसभा तडकाफडकी बरखास्त करू शकत नाही आणि केंद्र सरकार पण अशा रीतीने विधानसभा बरखास्त करू शकत नाही, हा निकाल आला. पण म्हणून ते सरकार ते सरकार परत टिकलं का? ते जे काय लोक जनशक्ती पक्षाचे आमदार होते ते परत आमदार होऊ शकले का? नाही. तो पक्ष बारगळला, बरंच काय काय राजकारण पुढे झालं. सांगण्याचा हेतू असा की महाराष्ट्रामध्ये जी घटना घडलेली आहे ती विधानसभा आज अस्तित्वात नाही. 2019 मध्ये निवडून आलेली जी विधानसभा होती त्या विधानसभेतली ही घटना आहे आणि त्यामुळेच त्या विधानसभेतले जे 40 आमदार इकडून तिकडे गेले आणि जे काय झालं त्यामुळे त्यांना अधिकृत किंवा त्यांना अनधिकृत ठरवलं किंवा वेगळी चिन्ह दिली, ही सगळी घटना होऊन गेलेली आहे. पण आज जे एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे आणि आज जे एकनाथ शिंदे यांच्या गाठीशी आमदार संख्या आहे ती उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली निवडून आलेल्या अखंड शिवसेनेतल्या आमदारांची संख्या नाही. एकनाथ शिंदे यांचे जे 57 आमदार निवडून आलेले आहेत ते त्यांना निवडणूक आयोगाने जे नाव आणि चिन्ह दिले त्यावर निवडून आलेले आमदार आहेत. उद्धव ठाकरे हे वेगळा पक्ष म्हणून लढले आणि त्यांना 20 आमदार निवडून आणता आले. त्यामुळे आधीचा जो पक्ष होता 2019 मधला अखंड शिवसेना, ती विधानसभा बरखास्त झाल्यानंतर त्याविषयीचे काय तो अंमलात आणण्यासारखी जी बाजू आहे ती ती विधानसभा संपल्यानंतर संपलेलं आहे. ते 40 आमदार असते, अस्तित्वात असती विधानसभा तर ते आमदार असते आणि ते आहेत म्हणून त्यांच्यावर कारवाई होऊ शकली असती. त्यामुळेच आज जर एका चिन्हावर, एका नावावर एकनाथ शिंदे यांचे 57 आमदार आलेले असतील तर त्यांचा पक्ष, त्यांचं नाव, त्यांचं चिन्ह रद्दबातल करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाकडे नाही. यापुढे असं होऊ नये असं सुप्रीम कोर्ट सांगू शकतं. पण जी आजची एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे ती फुटलेली शिवसेना नाहीये, तिला वेगळा पक्ष म्हणून मान्यता मिळालेली आहे आणि त्यावर लोकांनी, मतदारांनी शिक्कामोर्तब केलंय. त्या लोकांच्या मतावर सुप्रीम कोर्ट कुठलाही आघात करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. जी मुंबई केस वारंवार सांगितली जाते तिथेही तेच होतं. पुढच्या काळात असा चुकीचा निर्णय निवडणूक आयोगाने घेऊ नये, केंद्र सरकारने घेऊ नये, एवढं चालतं. पण म्हणून आधी जे झालेलं आहे ते बदलता येत नाही. अगदी सुप्रीम कोर्टामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे यांची केस चालू होती घटनापीठासमोर, तेव्हा सरन्यायाधीश चंद्रचूड काय म्हणाले होते आठवतं?
की परत एकदा उद्धव ठाकरेंना आणून मुख्यमंत्री करायचं का, तर ते म्हणाले त्यांना सरकारने हटवलेलं नाहीये, राज्यपालांनी किंवा केंद्र सरकारने उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्री पदावरून हकालपट्टी केलेली नव्हती, जशी राबडी देवींची केलेली होती वाजपेयींच्या काळामध्ये. आणि म्हणून राबडी देवींना परत एकदा राष्ट्रपती राजवट हटवून परत एकदा मुख्यमंत्रीपदी आणलं गेलं. पण तशी केस उद्धव ठाकरे यांची नव्हती, कारण उद्धव ठाकरेंनी तडकाफडकी आपल्या मुख्यमंत्री पदाचा आणि आपल्या सरकारचा राजीनामा दिला होता. त्यांचं सरकार केंद्र सरकारने किंवा राज्यपालांनी बरखास्त केलेलं नव्हतं. आणि म्हणून उद्धव ठाकरेंना कालचक्र उलट फिरवून परत मुख्यमंत्री करता येणार नाही, कारण त्यांनी स्वतः राजीनामा दिलाय, परिस्थिती बदललेली आहे असं सरन्यायाधीशांनी सांगितलं. आता सुद्धा तीच गोष्ट आहे, जो पक्ष, जे नाव, जे चिन्ह तुम्हाला पाहिजे त्याच्यावर झालेली निवडणूक हा विषय विधानसभा बरखास्त झाल्यावर संपला. नवचिन्ह नवनिशाण यावर लोकसभा आणि विधानसभेची निवडणूक झालेली आहे. त्यामध्ये शिवसेना हा एकनाथ शिंदे यांचा पक्ष आहे, ज्याचे 7 खासदार निवडून आलेत धनुष्यबाण आणि मशाल चिन्हावर उद्धव ठाकरे यांचे 9 खासदार आणि 20 आमदार निवडून आलेत. त्यामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार सुप्रीम कोर्टाला सुद्धा नाही, कारण त्या चिन्हावर, त्या नावावर मतदाराने आपलं मत व्यक्त केलेलं आहे आणि आपल्याला कुठला पक्ष काय वाटतो यासाठी आम्ही दिले. 2019 मध्ये ज्या शिवसेनेसाठी मतदाराने मतदान केलं होतं त्यामध्ये एकनाथ शिंदे किंवा सभापती किंवा निवडणूक आयोग यांनी ढवळाढवळ करायची नसेल तर तशीच ढवळाढवळ 2024च्या निकालानंतर सुप्रीम कोर्टाला सुद्धा करता येणार नाही, कारण निवडणुकीमध्ये, लोकशाहीमध्ये आणि घटनात्मक लोकशाहीमध्ये सामान्य जनता आणि मतदार हा सर्वश्रेष्ठ असतो, सर्वोपरी असतो. आणि म्हणून उद्धव ठाकरे जे काय हात जोडतायत सभा कडून सरन्यायाधीशांसमोर, काही सरन्यायाधीश तो निर्णय चुकीचा असल्यापर्यंत जाऊ शकते. सुप्रीम कोर्ट याची सुनावणी करून कुठपर्यंत जाऊ शकते की जो निकाल निवडणूक आयोगाने दोन शिवसेनांना वेगळी नावं देण्यापर्यंत गेला, तो निर्णय चुकीचा आहे. त्या 40 आमदारांनी जी काय फाटाफूट केली, वेगळा पक्ष केला, वेगळा गट केला, त्याला मान्यता देणं हा निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे हे ठरवलं जाऊ शकतं. सुप्रीम कोर्ट ते करू शकेल, पण तो विषय 40 आमदारांच्या आधारावर, आता ते आमदारच नसतील त्यामुळे तो पक्षच राहत नाही. आज जो पक्ष आहे तो पक्ष रितसर निवडणूक आयोगाकडे नोंदलेला आहे, मान्यता प्राप्त आहे, त्याला एक चिन्ह निवडणूक आयोगाने दिलेलं आहे, जसं यांना दिले तसं त्यांना दिले आणि त्याच्यावर लोकमत आजमावलेलं आहे. आणि म्हणून या प्रकारे पक्षात फूट पडली तर तिकडे आमदार जास्त आहेत म्हणून त्यांना मान्यता देणं निवडणूक आयोगाने चुकीचं आहे हे एकदा सुप्रीम कोर्टाने ठरवलं तर तुम्हाला तत्वता आनंद होऊ शकेल, पण त्याची अंमलबजावणीची बाजू आली तर विषय निकालात निघतो, कारण ती विधानसभाच नाहीये, ते आमदारच नाहीयेत, आलेले सगळे नवे आमदार आहेत. त्यामुळे हा जो गाजर दाखवण्याचा प्रकार चालू आहे, एकनाथ शिंदे यांचा कारभार संपला, एकनाथ शिंदे यांचं चिन्ह गेलं, एकनाथ शिंदे यांच्याकडून शिवसेनेचं नाव गेलं, ते परत उद्धव ठाकरेंना मिळालं, धनुष्यबाण आलं, हे सगळं जे दुधखुळे आहेत त्यांना खेळवण्यासाठी अशा भूमिका मांडल्या जातात, असे डिबेट केले जातात, अशा चर्चा केल्या जातात. पण कितीही सुप्रीम कोर्टाने प्रयत्न केला तरी शिवसेना हे नाव उद्धव ठाकरेंना सुप्रीम कोर्ट देऊ शकत नाही की धनुष्यबाण ही निशाणी लोकसभा विधानसभा 24 नंतर निवडणूक आयोग सुद्धा ती निशाणी परत उद्धव ठाकरेंना देऊ शकत नाही. हा, बाकी कल्पनेत मूर्खाच्या नंदनवनात नाचायला बागडायला हरकत नाही, पण सुप्रीम कोर्ट उद्धव ठाकरेंना जो न्याय हवाय, त्यांना जो न्याय वाटतो तो न्याय देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती सांगितली. आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.